मुंबई पोलीस आयुक्तालयाचे आयुक्त मिलिंदजी भारंबे यांच्या नेतृत्वाखाली गेल्या सुमारे दोन वर्षापासून विविध नशेच्या व्यापार करणाऱ्या वापर करणाऱ्या अशा घटकांना जवळजवळ अठराशे घटकांना त्यांनी पकडले आणि त्याच्यामधून जवळजवळ चोपन्न कोटी रुपयाचा ड्रग्ज त्या ठिकाणी आज त्याच नष्ट करण्याची प्रक्रिया सुरू झालेली आहे बाब अशी की साधारण दोन एक महिन्यापूर्वी आपल्या राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस आणि सिने अभिनेता जॉन अब्राम यांच्या प्रशांत ठाकूर पण होते आणि मिलिंदजी भारंबे यांच्या नेतृत्वाखाली पोलिसांनी जी मोहीम सुरू केली ती नशामुक्त तसं भारतच त्यांची इच्छा आहे परंतु त्यांना जो परिसर पोलीस ऐकता आले त्यामध्ये त्यांच्या यंत्रणेनं अतिशय सुंदर काम करून मोठ्या प्रमाणामध्ये नशा धारण करणारे कि नशा करणाऱ्या लोकांना सुद्धा असते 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 त्या ठिकाणी चांगल्या मार्गाला लावण्याचा प्रयत्न केलेला के आहे शंभर टक्के यश पहिल्या टप्प्यातच येतच नसतं टप्प्याटप्प्याने ते यश येईल आणि आशावादी माणसालाच यश मिळतं निराशेच्या गर्दीत गेलेली माणसं कधी यश संपादन करू शकत नाही मिलिंदी बारांबे आणि त्यांचे सर्व सहकारी आणि खालचा पोलीस कॉन्स्टेबल या लोकांनी जीवाचं रान करून या ठिकाणी यंत्रणा राबवली आणि मोठ्या प्रमाणात त्यांनी यश निभारलं निश्चितपणे या गोष्टीचं अनुकरण अन्य पोलीस आयुक्तालयामध्ये सुरू होईल ग्रामीण भागातल्या अधिक्षक परिसरामध्ये सुरू होईल महाराष्ट्र नशामुक्त व्हावा भारत नशामुक्त आणि जगातूनच ही नशामुक्ती व्हावी अशा प्रकारची धारणा सारख्या माणसांच्या मनामध्ये असते आणि तिला यश मिळेल असा माझा विश्वास मोठ्या प्रमाणात गोरी झालेलं असतो कोविड नव्हतो आणि नसामुक्त करण्यासाठी हाच अशा प्रकारची टीम होती तर आम्हाला काळात बाहेर मुक्त आता नसामुक्त होईल आणि येणाऱ्या काळात पाहिल्यास आणि मोठ्या बघा शेवटी पोलीस यंत्रणा आपलं काम करेल परंतु समाजामध्ये अवेअरनेस जागरूकता निर्माण करणं या नशेचे दुष्परिणाम काय होते तुमचं जीवन कसं उद्ध्वस्त होईल याच्या बाबतीमध्ये बाबतीत पोलिस यंत्रणे माहिती दिलेली आहे दिले म्हणजे नशा केल्याने काय होणार आहे आणि नशा मुक्त झाल्याने काय होणार आहे ह्यात सकारात्मक आणि नकारात्मक दोन्ही बाबी पोलिसांकडून सांगितले जातात आणि समाजातल्या आमच्यासारख्या समाजसेवकांकडून काय नाही आम्ही पण तिथे काम करतो